Hi friends, how are you? आज आपण पाहणार आहोत English to Marathi proverbs.
Day five. आईची माया अन पोर जाई वाया. Mother's love and son will go. आंधळ्या बहिऱ्याची गाठ. Tumour of the blind and deaf. नाकापेक्षा मोती जड. A pearl heavier than nose. पाची बोटे सारखी नसतात. Five fingers are not the same. ज्याचे करावे बरे तो म्हणे माझेच खरे. He was say it is good to do it's my truth. खऱ्याला मरण नाही. There is no real death. देणे कुसळाचे, घेणे मुसळाचे. Give is easy, take is easy. हिऱ्यापोटी गारगोटी. Pebble like diamond. भिंतीला कान असतात. The walls has ears. उथळ पाण्याला खळखळाट फार. Shallow water is very noisy.
So friends, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये proverbs.
Day six.
So friends, video पाहिल्याबद्दल धन्यवाद.